नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर घेऊन आलो आहोत वाइब्स मीडिया प्रेझेंट्स एक इन्स्पायरिंग आणि धमाल एनर्जेटिक टॉक शो, ज्याचं नाव आहे फाउंडर्स. आजच्या भागात आपण भेटणार आहोत खालकर हॉस्पिटल आणि हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडचे डॉक्टर अजित खालकर यांना. Ajit sir, how are you?
Yeah, fine. Good morning.
<laughs> कसं वाटतंय सर तुम्हाला?
छान सकाळची सुरुवात अ, चिन्मयला भेटून अतिशय प्रसन्न झाली आहे.
<laughs> Yes sir. Sir, तुम्ही नाशिकमधले प्रॉक्टॉलॉजीचे अग्रदूत मानले जातात आणि लेझर प्रॉक्टॉलॉजीची सुरुवात नाशिकमध्ये सगळ्यात पहिले तुमच्याकडून झालेली आहे सर.
yes. या. या.
हा सगळा प्रवास कसा होता?
दोन हजार तीनपासनं मी स्पेशली प्रोक्टॉलॉजी म्हणजे related with piles, fissure, fistula, pilonidal sinus या आजारांसाठी स्पेशल क्लिनिक चालू केलं आणि त्याच्या सर्जरीज पण त्या पद्धतीने चालू केल्या.
हं. जी. बर. बर.
साधारणतः दोन हजार पंधरामध्ये कदाचित मी पहिला होतो की नाशिकमध्ये डायोड लेझर बायोलिटिक या कंपनीचं जर्मन मेड मी सुरुवात केली आणि त्याचा बेनिफिट पेशंटसाठी अतिशय चांगल्या रीतीने होतो आहे.
हं. बर. ओ ओके सर, हे जे लेझरचं तंत्रज्ञान जे आहे अ, त्याची खासियत काय आहे सर?
जनरली रुटीन सर्जरीज ज्या असतात, पेशंटना सर्जरी म्हटले की फोबिया तयार होतो आणि नको रे बाबा ती सर्जरी.
बरोबर. बरोबर.
परंतु लेझरमुळे अतिशय कमी चिरफाड होते, मिनिमल पेन होतं, अतिशय मिनिमल ब्लिडिंग किंवा अजिबात ब्लिडिंग नाही होत.
हं. बरोबर.
Second thing, second day patient is walking.
अरे वा, बर.
इवन त्या इव्हिनिंगला पेशंटचं pain almost eighty to ninety percent गेलेलं असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे असं मिनिमल इन्व्हेजिव्हमध्ये लेझरचा उपयोग हा अतिशय परिणामकारक आहे.
सर, मला पाईल्स, फिशुला आणि फिशर या अनुषंगाने आपल्याकडे कुठकुठल्या ट्रीटमेंट होतात, त्याचे बेनिफिट्स कसे असतात आणि ते इतरांपेक्षा वेगळे कसे, याबद्दल जरा माहिती हवी होती.
या, राईट. काय आहे ना की पाईल्स, फिशर, फिस्च्युला हे जे रिलेटेड डिसिजेस आहेत हे लाईफस्टाईलशी संबंधित आहेत.
हं. बरोबर.
आज तुमची आमची जी काही लाईफस्टाईल आहे, टाईम, late night sittings, I T work, office culture, याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना माहिती असूनही वेळा पाळता येत नाही आहे आणि ते लाईफस्टाईल बिघडल्याच्या याच्यामुळे तुम्हाला पोटाचे आजार होणार आहेत, ॲसिडिटी होणार आहे, इनडायजेशन होणार आहे आणि मग नंतर पाईल्स आहे, फिशर आहे, सिटिंग आहे, लॉंग सिटिंगच्या याच्यामध्ये फिस्च्युलाज वगैरे जे काही होतात हे डिसिजेस चालू होतात.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर. करेक्ट करेक्ट. बरोबर. बरोबर. त्याच्यामुळे.
आमच्याकडे काय होतं आहे की ह्या आजारांवरती सुरुवातीला मेडिसिनची ट्रीटमेंट असते.
बरोबर.
गरज पडली तर त्या ठिकाणी मिनिमल इन्व्हेजिव्ह आणि लेझर सर्जरीजचा ऑप्शन्स असतो.
बरोबर.
परंतु स्पेशली आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये डायजेशनवरती लक्ष केंद्रित करून पेशंटना हे आजार परत होणारच नाही त्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते.
बर. बरोबर. बरोबर. सर, फूड, फूडच्या हॅबिट्स, झोपण्याच्या सवयी या अनुषंगाने आपण आता प्रबोधन दिलं, पण सर या सगळ्या आजारांच्या अनुषंगाने मानसिकता कशी काम करते, ती कशी असली पाहिजे?
राईट. बरोबर.
कारण जनरली असं होतं की अरे लोक अशा प्रकारचा मला त्रास आहे हे सांगताना जरा कचरतात.
बरोबर.
तर पेशंटने या प्रॉब्लेम्सला, समस्यांना सामोरं कोणत्या मानसिकतेने जावं?
राईट. जसं आपल्याला इतर आजार असतात त्याच पद्धतीने ह्या आजारांना सामोरं गेलं पाहिजे.
हां. बर.
कुठलीही लाज संकोच बाळगण्याचं काही कारण नाही आहे.
बरोबर.
अंडर the bottom आपण जे म्हणतो की कुठेही शब्दांमध्ये आपण म्हणतो की कुठे एनिमी असेल तर अंडर the bottom वार करू नये, परंतु जर आपल्याला अंडर the bottom काही लक्षणं असतील तर ते डॉक्टरांशी हितगुज करून तुम्ही व्यवस्थितपणे सॉल्व्ह करू शकतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ओपनली इवन फिमेल्स जरी असतील तरी फिमेल अटेंडंट असतात, नर्सेस असतात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये चेकअप होतं.
हो. बरोबर. बरोबर.
Unless and until you checkup तुमचं डायग्नोसिस होणार नाही आहे.
करेक्ट.
कदाचित तुम्ही चेकअपच नाही केलं ॲनोरेक्टल डिसिजेसचं, त्या ठिकाणी कॅन्सर आहे किंवा इतर काही आजार आहे हे सुद्धा लक्षात नाही येणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे तुम्ही प्रोक्टॉलॉजिस्टकडे योग्य वेळी जर जा गेलात तर त्या आजाराचं योग्य निदान होतं आणि तुम्हाला ट्रीटमेंट एकदम सोपी होते.
बरोबर. बरोबर. पण सर, हा लाईफस्टाईलच्या अनुषंगाने होणारा डिसीज आहे, तर तरीही हा सगळा स्ट्रेस बघता, वर्कलोड बघता, मिनिमम कुठल्या कुठल्या सवयी आपण अंगीकारल्या पाहिजे की जेणेकरून हा त्रासच होणार नाही?
राईट. जसं मी सुरुवातीलाच म्हटलो की लाईफस्टाईल आहे, तर मग सुरुवातीपासून आपल्या शास्त्रांमध्ये किंवा आपल्या हिंदू ऋतुचर्येमध्ये जे काही सांगितलेलं आहे, तुमची नियमित दिनचर्या कशी असली पाहिजे.
बरोबर.
सूर्योदयाच्या पूर्वी उठलं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे,
बर. जी.
जेवण संध्याकाळी आयडियली सूर्यास्ताच्या अगोदर केलं पाहिजे.
अच्छा. बरं.
ॲटलिस्ट ॲटलिस्ट तुम्ही सहा ते सातच्या वेळेस केलं पाहिजे आणि I am following that.
बर. अरे बापरे. <laughs>
आणि खाण्यामध्ये तुम्हाला प्लेंटी ऑफ वॉटर पाहिजे, पाणी भरपूर पाहिजे, फायबर रिच डाएट पाहिजे.
बरोबर. बर.
बऱ्याच लोकांना भीती असते की बाबा नॉनव्हेज खायचं नाही आहे, हे पथ्य आहे, ते पथ्य आहे. चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही सगळं खा विथ बॅलन्स डाएट. तुमची प्लेट जी आहे ती बॅलन्स्ड असली पाहिजे, त्याच्यामध्ये फायबरचं कंटेंट जास्त असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही फायबर घेतात तर फायबरच्या सोबत पाणी पण असलं पाहिजे आणि त्या फायबरमुळे बाकीचा मल तुमचा पुढे जातो आणि कॉन्स्टिपेशन होत नाही.
बरोबर. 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 बर.
कॉन्स्टिपेशन नसेल तर तुम्हाला पुढच्या आजारांना सामोरं जावं नाही लागत.
बरोबर. सर, आता आपण अगदी सुरुवातीकडे जाऊया की जेव्हा सिन्नरपासून आपण सुरुवात केली होती, मग नाशिकमध्ये आपण इतकी छान एस्टॅब्लिशमेंट केली सर, कधी असं नाही वाटलं का की पैसे कमवण्याच्या अनुषंगाने आपण जरा अजून महानगरात जावं, मुंबईत जावं, पुण्यात जावं, असं कधी वाटलं नाही का सर?
राईट. राईट. नक्कीच. आपण जिथे जन्म झाला योगायोगाने त्या ठिकाणी सिन्नरपासून माझ्या प्रॅक्टिसची सुरुवात झाली. त्याच्या दोन वर्षातच नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि आता बऱ्याचशा बाहेरच्या जिल्ह्यातले लोक नाशिकमध्ये स्थायिक व्हायला येत आहेत.
बरोबर.
Nashik is developing city आणि गोईंग टुवर्ड्स the metro.
बरोबर. बरोबर.
नक्कीच पुण्या मुंबईला जावंसं नक्कीच वाटलं, परंतु सध्याच्या पेशंट्सच्या गर्दीमुळे तिथे मी तेवढा वेळ देऊ शकत नाही आहे.
बरोबर.
आणि जो न्याय आपण या ठिकाणी पेशंटना देऊ शकतो, पुरेपूर वेळ देणं आणि त्याचा फॉलोअपसुद्धा असणं, easily available to the patients, त्यामुळे मी नाशिकमध्ये कंटिन्यू करीत आहे.
बरोबर. बरोबर. बर.
पर परजिल्ह्यातले रुग्ण देखील आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन, आपल्या क्लिनिकमध्ये येऊन ट्रीटमेंट घेत आहेत.
बरोबर.
Not even फक्त दु जिल्ह्यातलेच, तर दुसऱ्या देशामध्ये वर्किंग करणारे पेशंट्स दुसऱ्या ठिक जिल्हा देशामध्ये काही सर्जरीज त्यांच्या अनसक्सेसफुल झाल्या असतील तर I am fortunate to give them treatments Nashik.
बरोबर. बरोबर. अरे वा, क्या बात आहे सर. Sir, मग इतक्या मोठ्या स्वरूपाची प्रॅक्टिस आपण आत्तापर्यंत केलेली आहे, पंचवीस वर्ष आपल्याला झालेली आहेत आणि या पंचवीस वर्षांमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आपण नाशिकचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि ते तुम्ही तिथली ट्रीटमेंट पण बघितलेली आहे.
Yeah, right.
सर, काय आहे, काय काय वेगळेपण आहे सर?
ऑलमोस्ट स्पेशालिटी प्रॅक्टिससाठी तर मला आता सत्तावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि परदेशांमध्ये, देशामध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये मी आवर्जून सहभागी होतो आणि ॲक्टिवली पार्टिसिपेट असतो.
बरोबर. बर.
पेपर प्रेझेंटेशन असेल, केस प्रेझेंटेशन्स असतील, तर ते दाखवणं आणि सहभागी होण्याचा उद्देश हाच आहे की इंटरनॅशनल वर्कच्या बरोबर तुमचं काम कम्पेअर होतं.
बरोबर.
बऱ्याचशा कॉन्फरन्सेसमध्ये त्या ठिकाणी आवर्जून आपल्या कामाचा अतिशय गौरव केले गेलेला आहे आणि जे मिनिमल इन्व्हेजिव्ह वर्क आहे त्याचं ॲप्रिसिएशन मिळाल्यामुळे नक्कीच आपल्याला हुरूप येतो आणि आपल्या पेशंटना, आपल्या जिल्ह्यातील पेशंटला, आपल्या देशातील पेशंटना इंटरनॅशनल लेवलची ट्रीटमेंट आपण देत आहोत आणि यामध्येच खूप आनंद होतो आहे.
वा. बरोबर. बरोबर. वा. सर, आता एक पेशंटसाठीचा प्रश्न, शेवटचा प्रश्न सर माझा, की पेशंटने या आजारांसाठी डॉक्टर कसा निवडावा, काय क्रायटेरिया बघून डॉक्टर निवडावा? <laughs>
अतिशय ट्रिकी आहे.
हो.
आज सॉफ्ट मीडियाचा जमाना आहे.
बरोबर.
बरेचसे इन्स्टा, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, हे सर्च करून डॉक्टरांची निवड केली जाते.
बऱ्याच ठिकाणी तुमचं रेटिंग्स चेक केलं जातं, पण ते कुणाचं बरोबर आहे, कुणाचं चूक आहे हे कोणी सांगू शकत नाही.
बरोबर. करेक्ट.
आणि त्यातही असे हुशार पेशंट्स असतात की ते बरोबर त्यांना समजतं की एका दिवसात याचे रेटिंग्स किती वाढलेले आहेत आणि याचे लाँग स्टँडिंग रेटिंग्स किती वाढलेले आहेत.
किती वाढलेले आहेत.
सेकंड थिंग, तुम्ही ऑलवेज कुठला जर गंभीर आजार असेल किंवा काही किचकट आजार असेल तो all you can always take two three opinions.
बरोबर.
आणि एकदा तुम्ही डॉक्टरांच्या सोबत बसलात तर एज्युकेटेड पेशंटना नक्कीच कळतं की कुठला डॉक्टर काय आपल्याला ट्रीट देऊ शकेल आणि तो काय कॉन्फिडन्स देऊ शकेल.
येस.
तर हे पेशंटने डॉक्टरांकडे नक्कीच व्हिजिट केली पाहिजे आणि त्या पद्धतीने योग्य निवड झाली पाहिजे.
ओके. सर, या आजारांसाठी काउन्सिलिंग हा खूप महत्त्वाचा सब्जेक्ट आहे सर.
एक्झॅक्टली.
तर पेशंटचं नेमकं काउन्सिलिंग तुमच्याकडून कसं केलं जातं? तुमची पद्धत काय सर काउन्सिलिंगची?
अतिशय शंका घेऊन पेशंट्स आमच्यापर्यंत पोचतो आणि मी योग्य डॉक्टरपर्यंत आलो आहे की नाही हे त्याला जाणून घ्यायचं असतं.
<laughs>
त्या पद्धतीने आल्यानंतर काही पेशंट असं वाटतं की अरे बाबा, डॉक्टरांकडे गेल्यानंतर आपल्याला लगेच ऑपरेशन सांगतात की काय.
बरोबर.
परंतु पेशंटना चेक करताना, चेक करण्याच्या अगोदरच एकदम रिलॅक्स केलं जातं आणि त्याची पूर्ण दिनचर्या काय आहे, त्याचे हॅबिट्स कसे आहेत ते बघून मग पुढे आजाराचं डायग्नोसिस झाल्याच्या नंतर त्याला जर मेडिसिनने रिझल्ट वाटणार असेल तर तसं सांगितलं जातं की बाबा रे, तू ह्या पद्धतीने तुझी लाईफस्टाईल ठेव, तू ह्या पद्धतीने मेडिसिन्स घे, इतके दिवस फॉलोअप ठेव. काय होतं की बरेचसे पेशंट्स टेम्पररी एकदाचा सिंगल डोस मेडिसिन्स घेतला, बरं वाटतंय आता मला, मी काय डॉक्टरांकडे जात नाही. तर ते ठरवणार कोण आहे? तो पेशंट ठरवणार आहे की मला डॉक्टरांकडे जायचं आहे की नाही. परंतु ट्रीटमेंट किती दिवस घ्यायची आहे तर हे डॉक्टरांचा सल्ला पेशंटने नक्कीच ऐकला पाहिजे.
<laughs>
त्याच्यानंतर पार्ट येतो सर्जरीजचा. तर जसं मी आधी म्हणालो की सर्जरीज म्हणजे काय, तुम्हाला खूप फोबिया नाही, खूप कापलेलं आहे, खूप तुम्ही झोपून राहिलेलं आहे, तुम्ही दुसऱ्या दिवसापासून मोबाईल असतात आणि त्यामुळे सर्जरीचा अजिबात बाऊ न करता आजार तुझा पूर्ण बरा होणार आहे. पेशंटना हे पण जाणून घ्यायचं असतं की याची गॅरंटी काय आहे.
काय आहे?
आपण गॅरंटी म्हणण्यापेक्षा तू जर ह्या गोष्टी पाळल्या, मी माझी काम सर्जरी मेकॅनिकल ऑब्स्ट्रक्शन तुझं दूर केलेलं आहे, तर तुला लाईफ लाँग हा आजार होण्याचं काही कारणच नाही आहे.
बरोबर.
येस,
सर्व त्या पद्धतीने आपण काउन्सिलिंग करतो.
बरोबर.
सर, अशा काही क्लिष्ट केसेस आहेत का की जिथे या अनुषंगाने सर्जरी करणं थोडंसं टफ, चॅलेंजिंग होतं, पण आपण ते
या येस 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 नक्कीच. एक दोन तीन केसेस मी तुम्हाला सांगू शकतो.
हो.
केसेस भरपूर आहेत, पण एक टिपिकल केसेस आहेत की एक सेवन्टी प्लस आजोबा होते.
ज्यांचं हृदयाचं इजेक्शन फ्रॅक्शन की जे normally above fifty percent fifty percent आपलं नॉर्मल असतं, तर त्यांचं हार्डली पंधरा ते वीसपर्यंत होतं.
बरोबर. अरे बापरे!
मॅलिग्नंट हायपरटेन्शन होतं, ब्लड प्रेशर त्यांचं कंट्रोलला येत नव्हतं. आणि अशा अवस्थेमध्ये आमच्या हॉस्पिटलची सगळी टीम, हृदयरोग तज्ज्ञांची टीम, ज्यांनी मिळून ती सर्जरीज मी व्यवस्थित पार केली. दुसऱ्या दिवशी पेशंट एकदम ऑलराईट होता, त्याचं ब्लिडिंग खूप होत होतं, ते पूर्ण थांबलं, पेशंट पेनलेस होता. दहा दिवसांनी ज्यावेळेस फॉलोअपला पेशंट हॉस्पिटलमध्ये आला, मीच त्याला ओळखू शकलो नाही.
बापरे!
आणि इमिजिएट त्याच्यानंतर हे जे सगळं क्रिटिकल कंडिशनमधनं सर्जरी झाली, नंतर त्याची अँजिओप्लास्टी पण मी एका आमच्या फ्रेंडना सांगून त्याची मोफ शासकीय योजनेमार्फत करून दिली.
अरे बापरे! बरं.
अशा पद्धतीने त्याला डबल जीवदान मिळालं, दोन वेळेस जीवदान मिळालं.
वा.
आणि आणखीन एक केस सांगतो मी की पेन आहे परंतु त्या ठिकाणी ॲब्सेस आहे की फिस्च्युला आहे.
हं. हं, हं, हं.
तर ज्यावेळेस संडासच्या जागी पेन असतं पेशंटना, तर पाईल्स आहे, फिशर आहे, फिस्च्युला आहे की ॲब्सेस आहे.
हं.
फिस्च्युला होण्याच्या अगोदर ॲब्सेस ही एक स्टेज असते.
बरं.
डायबेटिक पेशंट असतील, इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड काही पेशंट्स असतील, जसं की तुम्हाला कॅन्सर आहे, डायबिटीस आहे, तुम्हाला ट्युबरक्युलोसिस आहे किंवा इतर काही इम्युनो तुमची सप्रेस झालेली आहे, इम्युनॉलॉजी तुमची सप्रेस झालेली आहे, अशा केसेसमध्ये ॲब्सेस खूप प्रचंड प्रमाणात आणि प्रचंड वेगाने वाढतात.
हो. बरोबर.
तर काही जणांकडनं जर हे जर डायग्नोसिस मिस झालं तो पेशंट सेप्टिक शॉकमध्ये जातो. अशा पद्धतीचा एक पेशंट मला आठवतो आहे की ऑलमोस्ट तो पेशंट वीस दिवस ते एक महिना हॉस्पिटलमध्ये होता.
हं. बापरे!
पूर्णपणे संडासच्या जागेचं दुखणं त्याचं पूर्ण थायमध्ये पसरलं.
ओ.
Almost three times we have drain that pus. आणि त्याचं ओरिजिन आहे डायबेटिक होता, अल्कोहोलिक होता, या सगळ्या कारणाने त्याचं जीवावर बेतणारं दुखणं आम्ही सक्सेसफुली त्याला ट्रीट करू शकलो आणि तो त्या आजारातनं एकदम रोगमुक्त झाला.
बरोबर. बरोबर.
म्हणजे अतिशय वेदनादायक आणि भयानक असणाऱ्या या स्टेजेस ह्या आजारामध्ये येऊ शकतात. तर ती पेशंटनी जर काळजी घेतली तर त्यांना ह्या त्रासापासून लवकर मुक्तता मिळते.
ओके. तर आपल्याबरोबर आज मंच शेअर केला डॉक्टर अजित खालकर सरांनी. पंचवीस वर्ष सरांची प्रॅक्टिस झालेली आहे. अ, Khalkar health care and private लिमिटेडचे सर्वे सर्व आहेत. नाशिकचं नाव ते जगाच्या पाठीवरती गाजवत आहेत. सर, तुमचा सगळा प्रवास आम्ही ऐकून घेतला. तुम्ही खूप छान प्रबोधन दिलं sir. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.